ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर माझं काम आहे कॉन्टेंट क्रिएट करणं. आणि आज आहे पंचवीस डिसेंबर, म्हणजेच माझा कॉन्टेंट Christmas. कारण सगळ्या पूर्ण यूट्यूबवर आता सगळे Christmasचे व्हिडिओ असणार आहेत. किती म्हणलं Christmas, तर ही किती वर्षापासून करते ती मला माहीत नाही. मग आज त्याचीच माहिती घेतो मी पण आणि तुम्हाला पण सांगतो. तर बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. पण अगोदर मी आंघोळ करतो. हे दिसतं मी रानात रानात आलो आहे. कशाला आलो आहे? गावातली माणसं रानात कशाला येते सकाळ सकाळ? आ कळालं का? तर चला बूम.
या जगात वागायचं असं तुम्हीच ठरवायचं, मला देवळाला जायचं.
पाणी लई गार होतो बाबा, म्हणून आपलं तोंड धुलं. तसं पण मी चार दिवसात आंघोळ करतोय. चला मग आता. तर येशूची आई आणि वडील ह्या दोघांच्या नावातनं हे शब्द काढलेला आहे. आईचं नाव माहीत नाही ना, वडिलाचं पण नाव तुम्हाला माहीत नसेल. आईचं नाव आईचं नाव मरिया होतं आणि वडिलाचं नाव होतं युसुफ. मग मरियामधलं य घेतलं आणि युसुफमधलं सु, येसू असं करून येशू नाव झालं, म्हणून त्याला येशू म्हणतात. आणि ते त्याची पण एक कहाणी आहे. त्या हिब्रू भाषेमध्ये येशूला येशुवा किंवा जेशुवा म्हणतात, पण नंतर मग इंग्लिशमध्ये त्याचं अपभ्रंश होऊन Jesus झालं. काय झालं? जेशुवाचं Jesus. नाताळ हा शब्द ना, हा पोर्तुगीज शब्द आहे. पोर्तुगीज, डच हे आले ते आपल्या इकडे, माहिती आहे का तुम्हाला? अंदमान निकोबारमध्ये आले होते पहिल्यांदा. सांताक्लॉजचं पण ही स्टोरी आहे. त्याचं पण सेंट निकोलस म्हणून नावाचा एक चांगला माणूस होता, ज्याला लहान मुलं आवडायची. त्याची स्टोरी आहे ती. तर त्याच्या नावावरून ती सांताक्लॉजचं नंतर अपभ्रंश होऊन सांताक्लॉज झाले. आपल्या भाषेत भरपूर शब्द आहेत की त्यांचा अपभ्रंश होऊन नंतर ती त्याचा अर्थ वेगळे झालेले आहेत, म्हणजे नाव वेगळे झाले आहेत. आवडतं माहिती आहे सांताक्लॉज म्हणजे कसं, संध्याकाळी येऊन तो चॉकलेट, गिफ्ट वगैरे काय काय देते, असं युरोपियन देशामध्ये होतं. आपल्या इथं काय होत नाही. आपल्या इथं काय माहिती आहे का, आपल्या इकडे असते वासुदेव, वासुदेव आला हो वासुदेव आला. पंचवीस डिसेंबर दिवशी जी दुसरी घटना घडली होती ती एकदम भयंकर घटना होती. त्यानं जातीव्यवस्थेला पूर्ण हलवून टाकलं होतं. तर ती गोष्ट आहे, डॉक्टर Babasaheb Ambedkar आंनी मनुस्मृती दहन केली होती, मनुस्मृती जाळली होती. कारण का, तर जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक व्हायचा होता तेव्हा मनुस्मृतीमुळेच त्यांचा राज्याभिषेक ब्राह्मणांनी केला नाही. तर ही पंचवीस डिसेंबरच्या कथा होत्या. चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.